नमस्कार मंडळी, मी VARSHA YEOLE माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर आता आजचा ब्लॉग खूप लेट झाला आहे, म्हणजे खूप दिवसापासून मी काय ब्लॉग वगैरे केलेला नाही. तर आज मी तुमच्यासाठी नवीन ब्लॉग घेऊन आलेले आहे. आणि आजच्या माझ्या ब्लॉगमध्ये काय असणार आहे, तर गेल्या वर्षी जसं मी किचन गार्डनमध्ये माळवं लावलं होतं ना, तसंच ह्या वर्षी देखील आम्ही आमच्या किचन गार्डनमध्ये माळवं लावलं आहे आणि खूप छान असं माळवं आलं आहे. आणि ऑर्गॅनिक, बिलकुल खत वगैरे काही घातलेलं नाही. आपलं शेणखत, सेंद्रिय आपण जी भाजीपाला म्हणतो ना, तसा भाजीपाला आम्ही आमच्या किचन गार्डनमध्ये करत असतो. आणि या वर्षीचा देखील भाजीपाला खूप छान आलेला आहे. मेथीची भाजी, फ्लावर, गोबी, टमाटे अशा पद्धतीचं आम्ही माळवं लावलेलं आहे आणि बरंच माळवं चांगलं आलं आहे. चला मग मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही इथं पाहू शकता बाय, किती छान अशी मेथीची भाजी आली. आणि या मेथीच्या भाजीला फक्त आम्ही बिया मेथीचं बी टाकलेलं आणि ती आणि सोबत काय टाकलं होतं, शेणखत. आमचे दूधवाले काका आहेत, त्या दूधवाले काकाकडून आम्ही शेणखत आणलेलं होतं. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त हिरवीगार अशी मेथीची भाजी आली आहे आणि खायला ना खूप भारी लागते. तुम्ही नॉर्मली फवाऱ्यावरच्या पुन्हा खतं टाकलेला, युरिया वापरलेल्या भाज्या ज्यावेळेस खाता ना, त्यावेळेस त्या भाज्याची टेस्ट खूप वेगळी येते. पण या सेंद्रिय पद्धतीने म्हणजे आपल्या आपण म्हणतो ना गावरान आणि बिना खतावरचा भाजीपाला जो असतो ना, तो खायला खरंच खूप भारी लागतो. आणि याची जी टेस्ट आहे ना, ती टेस्ट बी खूप मस्त लागते. तर तुम्ही पाहू शकता आमच्या फ्लावरला फ्लावर यायला सुरुवात झालेली आहे. किती छान आलं बाय. दोन्ही पद्धतीच्या गोबी आम्ही इथं लावलेल्या आहेत आणि मेथीची भाजी गोबीच्या मध्ये टाकलेली, सर्व मेथी उपटाय आलेली आहे. आणि ही मेथी तुम्ही वरतून खुडून घेतली आणि परत ती डबल तशी ना तशीच फुटती. आणि ही मेथी ना खायला खूप भारी लागते. गेल्या वर्षी बी आम्ही मेथी, हरभरा खूप साऱ्या भाजीपाला केलेला होता आणि ह्या वेळेस बी केलेला आहे. फक्त गेल्या वेळेस गोबी लावली नव्हती, ह्या वेळेस आम्ही गोबीही लावलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता आमची मेथी, गोबी. आणि हे पाहून ना मला कमेंटमध्ये तुमचा रिप्लाय देखील नक्कीच हवा आहे. आमचा भाजीपाला कसा आला आहे, तुम्हाला आमचा भाजीपाला लावलेला कसा वाटला तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्ही पाहू शकता बघा आमच्या फ्लावरला किती छान फुलं आलेले आहेत. आणि अक्षरशः ना एक टिपकाही काही औषध फवारलेलं नाही आहे, फवारणी वगैरे काहीच केलेली नाही. फक्त आपलं शेणखतावर या पद्धतीचा भाजीपाला आलेला आहे. या साईडला बी आहे, पाहू शकता. सोबत ना आमच्या मोगऱ्याच्या झाडाला बघा फुलं किती आलेत, गच्च भरलं आहे फुलाने झाड.
आता दाखवते टोमॅटो. तसंच आमच्या ना किचन गार्डनमध्ये हे पाहिजे चंदन बाटव्याची भाजी आली, उपटली नाही मी, आता उपटणार आहे 2 दिवसात. कारण ना मला ते सरसूचा साग म्हणता का, ती सरसो का साग बनवायचं आहे आणि त्याच्यासाठी मोहरीच्या पानाची भाजी हवी. आणखीन काय ती भेटलेली नाही आहे इथं, पण मी शोधते, ती भेटली ना आता गव्हाच्या शेतात जाणार आहे. गव्हामध्ये खूप साऱ्या मोहऱ्या येतात ना, तर ती भेटून जाते. तर तुम्ही पाहू शकता किती छान चंदन बाटवा आलाय. ज्यावेळेस आपण सरसोचा साग करतो ना त्यावेळेस चंदन बाटव्याची भाजी त्यात मिक्स करून साग खूप छान लागतो. तर या पद्धतीने पाय. आणि आज इथलची मी मेथीची भाजी उपटली आमच्या इथं, छान मस्त मेथीचे पराठे नाश्त्याला केलते. आणि मेथी आणि कोथिंबीर मिक्स आलेली होती, तर कोथिंबीर कोथिंबीर ठेवली आणि मेथी उपटून घेतली. आता हे खुरपायचंही आज मला वांग्याची झाडं खुरपून छान पाणी सोडायचं आहे. तर वांग्याची झाडं आहेत इथं. आणि तसंच आमच्या टोमॅटोच्या झाडांना देखील टोमॅटो यायला सुरुवात झाली छान. आज टोमॅटोलाही आम्हाला काट्या लावायच्या, ते देखील मी तुमच्यासोबत शेअर करेल. तुम्ही पाहू शकता आमच्या टोमॅटोच्या झाडाला कसे टोमॅटो आलेले आहेत, मस्त गावरान टोमॅटो आहेत. आज लाईट गेली नाहीतर आम्हाला इथं पाणी सोडायचं होतं झाडांना. हे सर्व टोमॅटोला टोमॅटो यायला सुरू झाले. तर हे पाय आमच्या तसंच आमच्या इथंच पाय पुदिना पुदिना वगैरे काही आम्ही बाहेरून आणत नाहीत. आता खुरपायला आले माळो, खुरपण करून घ्यायची खुरप्याने, तर भिजलेलं होतं. तसंच इथं बघा आम्ही वांग्याचं रोप तयार केलं आहे. आणखीन वांगे लावायचे तिथलचे कोथिंबीर वगैरे वगैरे. तसंच इथं पालक आलेला आहे. शेपू ना थंडीचा शेपू चांगला येतच नाही, त्याच्यावर इग्न पडलं, फवारायचं नव्हतं तर पटकन पिवळा पडला, तर खराब झाला. बाकी दुसरं माळव एकदम सुपर आलेलं आहे. तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, आमच्या शेतातलं म्हणजे आमच्या किचन गार्डनमधलं भाजीपाला किंवा माळवं तुम्हाला कसं वाटलं आणि तुमच्याकडं तुम्हीही लावता का तेही सांगा. आणि पाहू शकता तुम्ही ह्यावेळेस आमच्या आंब्याला देखील खूप सारा तवर आलेला आहे, म्हणजे मोहर आलेला आहे. ह्यावेळेस आमच्या इथं आंबेही खूप सारे येणार आहेत, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर फर्स्ट टाईम असाल तर सबस्क्राईब करूनच जा. Bye bye.